मित्रांनो, मी सर्पमित्र तुमचा मित्र नारायण साठे. मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मागचे बरेच व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेले असतील, त्यामध्ये मी तुम्हाला साप पकडताना बऱ्याच वेळेस दिसला असेल, पण आज कुठल्याही पद्धतीचा साप वगैरे मी तुम्हाला दाखवणार नाही. पण एक महत्त्वाचा मेसेज मी तुम्हाला देणार आहे, कारण मी जेव्हा खेडेगावांमध्ये जातो तेव्हा लोकांच्या चर्चेमधून शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या काही समस्या मला ऐकायला भेटतात. त्यामधली एक महत्त्वाची समस्या म्हणजे मित्रांनो, जनावराला जेव्हा साप चावतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या बऱ्याच वेळेस लक्षात येत नाही की एका <coughs> एखाद्या जनावराला साप चावलेला आहे का दुसरा कोणता आजार झालेला आहे, हे त्या शेतकऱ्याच्या तात्काळ लक्षात न आल्यामुळं शेतकरी त्या जनावराला तात्काळ हॉस्पिटलला घेऊन न गेल्यामुळं त्या जनावराचा दुर्दैवी मृत्यू होतो बऱ्याच वेळेस. तर मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांकडे गाय, म्हैस असेल किंवा बैल असतील, तर असे प्राणी तुम्ही पण सांभाळत असाल तर <coughs> कदाचित तुम्हाला पण या समस्येला सामोरं जावं लागत असेल. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत, जेव्हा जनावराला साप चावतो तेव्हा ते आपण कसं आयडेंटिफाय करायचं, कसं ओळखायचं की बाबा त्याला सापच चावलाय की दुसरा कोणता आजार झालेला आहे. तर मित्रांनो, <coughs> जेव्हा जनावराला सर्पदंश होतो, फॉर एक्झाम्पल आपण गाय घेऊया. गायला जर एखाद्या वेळेस साप चावला, जास्ती तरी सर्पदंश हे पायाच्या ठिकाणी किंवा जनावर चारा खात असताना त्याच्या तोंडावर सर्पदंश होतो. मग अशा वेळेस मित्रांनो, साप चावलेला आपण कसा ओळखायचा? चावलेल्या ठिकाणी सभा <coughs> चावलेल्या ठिकाणचा भाग एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर त्या भागावर सूज येते आणि हळूहळू जनावराच्या बॉडीमध्ये विष पसरू लागतं आणि जनावराला श्वासोच्छ्वास घ्यायला अडथळा निर्माण होऊन जनावराचं डोकं दुखू लागतं. जनावराच्या बॉडीमध्ये विषाचं प्रमाण जर जास्त झालं असेल तर बऱ्याच वेळेस जनावराला हागवण लागते. लघवीमधून लघवीचा कलर लालसर तपकिरी होतो. बऱ्याच वेळेस जनावर मान टाकून देतं, जनावराला बऱ्याच वेळेस उभा राहता येत नाही आणि जनावर चावलेल्या ठिकाणची जागा सोडण्याचा बऱ्याच वेळेस प्रयत्न करतं, इकडं तिकडं पळू लागतं किंवा बांधलेलं असेल तर ते तोडण्याचा प्रयत्न करतं आणि जनावराचं डोकं भिंतीवर किंवा लाकडावर बऱ्याच वेळेस आपटतं आणि बऱ्याच वेळेस जनावराच्या बुबुळावर सूज येते, जनावराच्या तोंडातनं लाळ गळू लागते, कधी कधी फेस येतो. तर मित्रांनो, <coughs> ही जर लक्षणं त्या जनावरामध्ये एकत्रितपणे दिसून येत असतील तर तुम्ही शेतकऱ्यांनी तात्काळ समजून जावं की बाबा त्या जनावराला सर्पदंश झालेला आहे. तर मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला रिमाइंड करून देतो की जनावरांना सर्पदंश होतो तेव्हा कोणती लक्षणं त्या जनावरावर दिसून येतात. तर चावलेल्या ठिकाणी कधी कधी सूज येते,
ते ठेवायचं.
चावलेल्या भागातनं कधी कधी रक्त पण निघतं, पण ते जनावराच्या अंगावर केस वगैरे असल्यामुळं कधी कधी दिसून येत नाही रक्त वगैरे निघालेलं. तर त्या बॉडीवर चावलेल्या ठिकाणी जळ जळजळ होऊन ते बॉडी सुजू लागते, जनावराच्या बॉ डोकं दुखू लागतं, जनावर कधी कधी मान टाकून देतं, जनावराला उभा राहता येत नाही, जनावराच्या लघवीतनं लघवीचा कलर लालसर तपकिरी होतो, जनावरांना बऱ्याच वेळेस हागवण लागते, जनावराच्या तोंडातनं लाळ गळू लागते, फेस येतो आणि जनावर <coughs> बांधलेली ठिकाणची जागा सोडण्याचा बऱ्याच वेळेस प्रयत्न करतं आणि जनावर जनावरांच्या <coughs> बॉडीमध्ये विषाचं प्रमाण जास्त झाल्यावर जनावराला श्वास घ्यायला अडथळा निर्माण होऊन असंही अशा वेदना होतात.
पाहिजे बाळा मला. ह्याच्यात भर.
तर मित्रांनो, जनावरांच्या बॉडीवर किंवा जनावरांवर ही जर लक्षणं एकत्रितपणे दिसून येत असतील तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी समजून जावं की त्या जनावराला सर्पदंश झालेला आहे. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, साप वगैरे चावला जनावरांना, कदाचित पायाच्या ठिकाणी चावला समजा, तर खालच्या बाजूला जर पायाच्या ठिकाणी साप चावला तर चावलेल्या ठिकाणपासून अर्धा ते एक फूट अंतर ठेवून तुम्ही त्याला कॉटनच्या कपड्यांनी घट्ट थोडंसं आवळून त्या विषाचं प्रमाण हृदयापर्यंत जाण्यासाठी जनावरांचा अडथळा निर्माण होतो आणि अशा प्रकारे त्या विषाला अडथळा निर्माण होऊन आपण जनावर वाचण्याचे चान्सेस वाढवू शकतो. आणि अशा वेळेस चावल्यानंतर ही जर लक्षणे दिसून आली तर तात्काळ आपण जवळच्या पशुवैद्यकीय हॉस्पिटलला फोन करून शक्य झालं तर बेटर राहील की तो डॉक्टर त्या ठिकाणी येऊन त्या जनावराला ट्रीटमेंट देईल. तर अशा वेळेस जर शक्य नसेल तर जनावरांना कुठल्याही पद्धतीचा इजा न होता जनावर सुरक्षितपणे एखाद्या टेम्पोमध्ये किंवा एखाद्या मोठ्या <coughs> गाडीमध्ये त्याला घालून पशुवैद्यकीय हॉस्पिटलमध्ये न्या. तर पहिल्यांदा जनावराला सर्पदंश झालेलं लक्षात आल्यानंतर पायाला शक्य झालं तर आवळपट्टी बांधा, त्यामध्ये कुठलाही नायलॉन किंवा दाव्याचा वापर करू नका. कॉटनचा कपडा वापरता आला तर खूप बेटर राहील. तर मित्रांनो, जेणेकरून तुमचे तो प्राणी वाचण्याचे चान्सेस वाढतील. साप चावल्यानंतर कधीही मी बरेच वेळेस पाहिलेलं आहे, जनावरांना चालत तुम्ही हॉस्पिटलला घेऊन जाता, तर हे अत्यंत चुकीची बाब आहे. मित्रांनो, जनावरांना सर्पदंश झाल्यानंतर त्याला जर आपण चालत जर हॉस्पिटलला घेऊन गेलं तर त्या जनावरांच्या ॲक्टिव्हिटीज वाढतात, त्या जनावराला चालता येत नाही व्यवस्थित, किंवा ते चालल्यामुळं ब्लड सर्क्युलेशन वाढून जनावरांच्या बॉडीमध्ये विषाचं प्रमाण वाढण्याच्या शक्यता जास्ती असतात. त्याच्यामुळं मित्रांनो, जनावराला होता होईल तेवढं शांत करण्याचा प्रयत्न करा आणि त्याला सुरक्षितरित्या कुठलीही इजा न होता एखाद्या टेम्पोमध्ये घालून तात्काळ जवळच्या पशुवैद्यकीय हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. तर मित्रांनो, मी जी सांगितलेली लक्षणं तुमच्या लक्षात आली असतील तर मित्रांनो, या व्हिडिओचा शेतकऱ्याला नक्कीच फायदा होणार आहे. तर हा आपला महत्त्वाचा मेसेज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याकडे गेला पाहिजे की जेणेकरून ही अशी सं शेतकऱ्यावर येणारी अचानक जे असतात ते संकट आणि त्या प्राण्याचा जीव आपल्याला नक्की वाचवता येईल. मित्रांनो, आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि होता होईल तेवढा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा प्रत्येक शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे. मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. मित्रांनो, असेच व्हिडिओ आपले पाहत राहा, त्यासाठी सबस्क्राईब पण करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.